कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम राधे. हे पिंपळाचं वृक्ष आहे बघा, आईंच्या मंदिराच्या बाहेर आहे. हे बेलाचं वृक्ष. ओम नमः शिवाय, शिवार शंकर नमा, शिवशंकर शंभू. हे बाय बेलाचे पानं आलेले, वनस्पती साक्षात. लाईव्ह दृश्य आहे रात्रीचा. हे बघा, हा उंबराचं झाड आहे, वड आहे, इथे महादेवाचं बेलाचं. हे बघा, हे वडाचं वृक्ष आहे बघा, त्याच्या खाली वळ आले आणि बेलाचं झाड आले. दिवा असतो बघा आमचा, आंब्याचं आहे. ही तुळस आहे माझी, हरीला आवडते, प्रभूला आवडते. हे बघा, ही एक तुळस आहे. पक्ष्यांसाठी बघा राहण्यासाठी खोपे तयार केलेले. हे विकत आणलाय पण हा बघा, म्हणजे आदिशक्ती आधी मायेच्या याच्यामध्ये कोणाला बी वास्तव्य द्यायलाच हवं नाही बघा. हा दिवा असतो, अखंड दिवा एका बाजूला ठेवलेला असतो. गणपती आहे, तिरुपती बालाजी, व्यंकटेश्वर, तिरुपती श्री व्यंकटेश्वर, महालक्ष्मी, पद्मावती देवी नम, सर्व मांगल्य मांगल्य. हे बघा, हे राधाकृष्ण, राधाकृष्ण, गोपाळ कृष्ण, पांडुरंग यांची ना सेवा घेत नाही ते. सोमवार आणि कधी बुधवार मी काय स्वतःहून काय करत असते, मंदिरात स्वच्छता करत असते. हे मंदिर बी स्वच्छ हवं, ठेवायला हवं ना. बघा, देवाचे गेटअप पण बदली व्हायला पाहिजे ना. जगन्माता बसल्या विराजमान आहे, Aai Bhagvati आई साक्षात विश्वमाऊली आहे तिथे. हे वृक्ष छोटे छोटे स्वतःहून लावू शकत नाही, पण मी ते आणलेले आहे. आणि आई साहेब आहे बघा, हर हर महादेवा. नवदुर्गा माता आहे, आदिशक्ती नवदुर्गा माता बघा. ही माता महालक्ष्मी माता की जय, अंबे मात की जय. हरे कृष्णा हरे कृष्णा, साईनाथ महाराज की जय. साई माऊली आहे, रेणुका आई आहे. प्रत्येक याच्यातनं रचना ठेवलेली आहे मी.
स्वच्छता असताना तिथे लक्ष्मीचं वास्तव्य असते. असं नाही मी की दुसरे करते, मी स्वतःहून हे करत असते. मला आवड आहे, कारण माझ्या आईंना जे हवं असतं ना तसं मी करत असते. आज आईने मला म्हणलं आहे की स्वच्छ सगळं करायचं. म्हटलं बस, मी सांगितलेलं आहे ना, देवाने आदेश द्यावा आणि दासाने पाळावा, तेव्हा पण देवाचं वास्तव्य असते आपण म्हणतो. नाही तर काय पुढे चापचुपनं पाठीमागे बुचूबुचू तसं देवाला आवडत नसतं ना. आई खूप स्वच्छताच्या अधीन आहे आणि मी त्यांचं काटोखोरपणे नियोजन पाळत असते. म्हटलं नाही. हे बघा, इथून बघितलं तुळस, दोन तुळशी आहे माझ्या, एक छोटी आणि एक मोठी.